सोलापूरच्या माढ्याचे मुरुम उपसा प्रकरण कुर्डू ग्रामस्थ आणि प्रशासनामधला वाद अखेर संपलाय. मागील तेरा दिवसापासून चर्चेत असलेले कुर्डू गावच्या मुरुम उपसा प्रकरणात प्रशासनानं मांडलेल्या भूमिकेला गावकऱ्यांनी दर्शवली आहे सहमती. सोमवारचा प्रशासनाच्या विरोधातला प्रांत कार्यालयावरचा हलगीनाद मोर्चा कुर्डूकरांनी अखेर रद्द केलाय. कुर्डूत रखडलेली रस्त्याची कामं प्राधान्यानं मार्गी लावण्याच्या प्रशासनानं दिलेल्या आश्वासनावर कुर्डूकरांची सकारात्मक भूमिका आहे. महसूल प्रशासनानं कुर्डू गावात येऊन पत्र दिलंय. गावातील रस्त्यांसह सीना माढा योजनेचे व अन्य विकास कामं प्रशासनाकडून तत्परतेनं सोडवण्याचं आश्वासन दिल्यानंतर अखेर कुर्डूकरांनी प्रशासनाला सहकार्याची भूमिका दर्शवली आहे. मुरडू प्रकरणात गावातील सरपंच, ग्रामसेवक अशा सव्वीस मंडळींवर दाखल झालेले गुन्हे मात्र प्रशासनाकडून मागे घेतले जाणार नाहीत. रस्त्याच्या व इतर विकास कामात प्रशासनानं सहकार्य न केल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा देखील गावकऱ्यांनी दिलाय.
जे सोमवारी आंदोलन होणार आहे बांगडी मोर्चा, तो करण्यात येऊ नये. सकारात्मक चर्चा झाल्यामुळं याच्यावरची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत आहोत आणि हे पत्र आज मी ग्रामपंचायतीला आणि ग्रामस्थांना देण्यासाठी आज इथं उपस्थित आहे.
त्या गोष्टीत येत येणार असेल आणि आपल्याला कुठलाही वादविवाद न वाढवता गावच्या विकासाच्या धोरणातनं आम्ही ह्या सगळ्या चर्चा केल्यानंतर आज मी तिला त्यांना हे पत्र टाईप करून आज आमच्या सगळ्या गावा गावाल्याच्या समोर, कारण ही मोर्चा काढत असताना किंवा ही कारवाई होत असताना जी ग्रामस्थांनी एकजुटी दाखवली आहे त्या ग्रामस्थांचं खऱ्या अर्थानं आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो. आम्ही जे काम करतोय त्याच्यावरती ग्रामस्थांचा असणारा विश्वास, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ नये म्हणून आम्ही कुठंतरी तिथं ऑफिसला जर पत्र घेतलं तर ते चुकीचं होईल म्हणून हे सगळं ग्रामस्थांच्या समोर हे पत्र घेऊन हे आम्ही या ठिकाणी उद्याचा सोमवारचा मोर्चा स्थगित करतोय. परंतु जर तशा पद्धतीनं आज त्यांनी आम्हाला जर निश्चित मनानं सहकार्य नाही झालं, त्याच्यात काय त्रुटी त्यांनी केल्या शासनानं प्रशासनानं आणि समजा आम्हाला काय अडचणीत आणल्या तर परत सुद्धा आम्ही रस्त्यावरती शासनाच्या विरोधात उतरू. का तर एकदा विश्वास आता ठेवून बघतोय, पण जर त्या विश्वासाला त्यांनी परत बी तडा घालवला तर शंभर टक्के आम्ही अजून एकदा परत मोठ्या संख्येने रस्त्यावरती उतरू, असाही इशारा या ठिकाणी देतोय आणि थांबतोय.